शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील महादेवी उर्फ मधुर माधुरी हत्तीनीला अंबानी यांच्या वंतारा हत्ती संवर्धन केंद्रात हलवण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सोमवारी रात्री हत्तीनीला अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी संपूर्ण परिसर भावनिक झाला होता. या भावनिक प्रसंगी नांदणी मठाचे भट्टारक जिनसेन महास्वामीजी यांनी स्वतः हत्तीनीला हार अर्पण केला. हार घालतानाच त्यांना अश्रू रोखता आले नाही, तर हे दृश्य पाहून महादेवी हत्तीनीच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. हा व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड व्हायरल झालाय. दरम्यान नांदणी मठाच्या महादेवी हत्तीनीला निरोप देताना झालेल्या तोडफोड प्रकरणी शंभरहून अधिक जणांवर गुन्हे दाखल झालेत. तोडफोड करणाऱ्या एकोणचाळीस जणांची नावं निष्पन्न, तर शंभर ते सव्वाशे अज्ञातांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदणीमध्ये झालेल्या तोडफोडीमध्ये बारा पोलीस आणि पोलीस अधिकारी जखमी झालेत. राजू शेट्टी यांचे स्वीय सहाय्यक स्वस्तिक पाटील आणि सहकारी सागर शंभू शेट्टे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांच्या सात गाड्यांची जमावानं तोडफोड केली आहे. या घटनेत एक लाख पन्नास हजाराचं नुकसान झालंय. दरम्यान महादेव हत्तीन मागील चाळीस वर्षापासून नांदणी मठाशी आणि गावाशी जोडली होती. धार्मिक मिरवणूक, उत्सव आणि विविध सामाजिक उपक्रमांमध्ये तिचा सहभाग होता. स्थानिक श्रावक, श्राविका, ग्रामस्थ आणि जैन बांधव हत्तीनीला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं जमले होते. अनेक महिलांना अश्रू अनावर झाले, तर अनेकांनी तिच्या अंगावर हात फिरवून निरोप दिला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.